रामनगर तसेच आसपासच्या भागात अभिवृद्धीसाठी आलेल्या रकमेचा कोनशिला कार्यक्रम रामनगर कित्तूर चन्नम्मा वस्ती शाळेमध्ये करण्यात आला. यावेळी रामनगर कित्तूर चन्नम्मा वस्ती शाळेच्या कंपाऊंडसाठी 2 कोटी रुपये, तसेच कसारला येथील बंधाऱ्यासाठी 50 लाख रुपये, तसेच कोणशेत येथील बंधाऱ्यासाठी 1 कोटी रुपये मंजूर करून त्याचा कोनशिला कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. याचबरोबर तालुक्यातील सर्व अंगणवाड्यांना कुकरचे वितरण, तसेच जोयडा तालुक्यात मागील वर्षी इयत्ता दहावीमध्ये जास्तीत जास्त क्रमांक घेऊन उत्तीर्ण झालेल्या प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यांना लॅपटॉपचे वितरण, तसेच रामनगर, कॅसल रॉक, सिंगरगाव, असू, जंगलबेट अशा 5 पंचायतमधील अंगविकलांना कॉम्प्युटर तसेच प्रिंटरचे वितरणही यावेळी करण्यात आले. यावेळी बोलताना हल्याळ जोयडा क्षेत्राचे आमदार RV Deshpande म्हणाले की अभिवृद्धीसाठी रक्कम आपण कायम मंजूर करून आणतो, परंतु अनेक वेळा अधिकाऱ्यांच्या कामचुकारपणामुळे अभिवृद्धीची कामे होण्यास विलंब होतो. त्यामुळे कार्यकर्त्यांनीही याकडे सातत्याने लक्ष देऊन मंजूर केलेले कामे वेळेत पूर्ण करावेत, तसेच गुणवत्ता होते की नाही हे पाहणंही गरजेचं आहे. तसेच पुढे बोलताना ते म्हणाले की आपले जीवन क्षणिक आहे. पृथ्वीवर आलेला व्यक्ती एक ना एक दिवस मृत्यू पावतोच, पण त्या कर्मानुसार त्या त्या ठिकाणी जातो.
आमचं जीवन क्षणिक आहे. पृथ्वीवर आलेला व्यक्ती गेलाच पाहिजे, मग तो स्वर्गात जातोय आणि तो जातोय त्या कर्मावर. पण आम्ही जोपर्यंत असतो तोपर्यंत बरी कर्म करावीत, बरी कामं करावीत, भाषा बरी असावी आणि सगळ्यात म्हणजे ज्याला शक्य त्यांनी दान धर्म करावा.
यावेळी जोयडा ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष मारुती पाटील, जोयडा तालुका पंचायत माजी सदस्य विजय पंडित, सुपा ग्रुप सेवा सहकारी संघाचे अध्यक्ष गुरुनाथ कामत, रामनगर माध्यमिक शाळा SDMC अध्यक्ष सुनील गावडे, तालुका युवा अध्यक्ष अक्षय रावळ, KPCC सदस्य कृष्णा देसाई आदी उपस्थित होते. निखिल असुकर, KMM Marathi, Ramnagar.